महाराष्ट्र शासनाच्या सार्वजनिक बांधकाम विभागातील पनवेल शासकीय हो गुलमोहर नूतनीकरण कार्य पूर्ण झाले आमदार महेंद्र उद्घाटन सोहळा संपन्न झाला यावेळी बोलताना गुलमोहर शासकीय विश्रामगृहाच्या नूतनीकरणामुळे पर्यटकांसाठी उत्कृष्ट सोयी निर्माण होणार अशी भावनाही व्यक्त केली तसंच नवीन शासकीय विश्रामगृहाचं काम लवकर पूर्ण होऊन तेही पर्यटकांच्या सेवेसाठी उपलब्ध होईल असा विश्वास व्यक्त केला विश्राम गृहाच्या नूतनीकरणासाठी पंचवीस लाख रुपये खर्च करण्यात आलेत आणि तीन व्हीआयपी सूट डायनिंग हॉल किचन परिसर सुशोभीकरण आणि भिंतीचं बांधकाम करण्यात आले कार्यक्रमाला सार्वजनिक बांधकाम कर्जतचे डेप्युटी इंजिनियर श्री संजीव वानखेडे बांधकाम विभागाचे अधिकारी महायुतीचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते आणि कर्जतकर नागरिकही उपस्थित होते संपूर्ण मतदारसंघामध्ये मागील पाच वर्षामध्ये जी विकासकामे मंजूर करून आणलेली आहेत त्या विकास कामांची आता पूर्ण होत असताना काही कामांचं लोकार्पण आता सुरू झालेलं आहे आज आपण या ठिकाणी गुलमोर रेस्ट हाऊसचं आम्ही त्या ठिकाणी नव्याने त्या ठिकाणी याचं नूतनीकरण केलेलं आणि नवीन आता या ठिकाणचं गुलमोर रेस्ट हाऊस तयार होत आहे त्याची पाहणी करण्यासाठी सुद्धा आलेलो आहे मार्चपर्यंत हे गुलमोहर रेस्ट हाऊस पूर्ण होईल अतिशय चांगली वास्तू कर्जतकारांना या ठिकाणी पाहायला मिळेल कर्जतमध्ये येणारे बाहेरचे पर्यटक असतील बाहेरचे गेस्ट आपल्याकडे येत असतात आणि यांच्यासाठी आपल्याकडे कर्जतमध्ये कर शासकीय एखादी वसतिगृह असावं आणि ते सुसज्ज असं असावं आणि म्हणून हे रेस्ट हाऊस आपण या ठिकाणी तीन साडेतीन कोटी रुपये खर्च करून या ठिकाणी बनवण्यात येत आहे अतिशय चांगल्या पद्धतीचे डेव्हलपमेंट सुरू आहे करून पूर्ण होईल आणि हे वसतिगृह हे गुलमोर हे ऐतिहासिक वस्तुगृह या ठिकाणी पी डब्ल्यू डीचं आहे या ठिकाणी आपल्याला साऱ्यांना कर्जतकारांना अभिमान वाटेल असं एक वस्तुत्व या ठिकाणी लवकर सुरू होईल शासनात या संदर्भात प्रस्ताव आहे सर्व्हे सुरू आहे नवीन जिल्ह्यासंदर्भात संपूर्ण आता सरकारच्या बाबतीत दिला आहे पण लवकरात लवकर या संदर्भात माहिती मिळेल